नमस्कार, आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागणार लॉटरी. अर्थसंकल्पात 8व्या वेतन आयोगाबाबत मोठ्या घोषणेची शक्यता. नव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी आगामी सप्टेंबर महिन्यापासून केली जाणार असल्याचे मिळाले संकेत. तर कॅबिनेट सचिवांचे नव्या वेतन आयोगास समर्थन. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. 23 जुलै रोजी केंद्रातील नवीन सरकारचा पहिलाच अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. यात देशभरातील 1 कोटी केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. केंद्राकडून आगामी अर्थसंकल्पात 8व्या वेतन आयोगासंदर्भात घोषणा होण्याची शक्यता आहे आणि विशेष म्हणजे नव्याने लागू होणाऱ्या 8व्या वेतन आयोगाची अंमलबजावणीही आगामी सप्टेंबर 2024 या महिन्यापासून केली जाणार असल्याचेही सांगितले जात आहे. सध्याच्या घडीला केंद्रीय कर्मचाऱ्यांना 7व्या वेतन आयोगानुसार वेतन मिळत आहे. केंद्र सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांना मूळ वेतनासह अनुषंगिक लाभ, निवृत्ती वेतन आणि इतर सुविधा देखील देते. मात्र मागील काही दिवसांपासून कर्मचारी संघटना 8व्या वेतन आयोग लागू करण्याची मागणी करत आहे आणि विशेष म्हणजे यासाठी गेल्या काही काळात चर्चेच्या फेऱ्या देखील झालेल्या आहे. मात्र सरकारने 8व्या वेतन आयोगाला यापूर्वी नकार घंटा दाखवली आहे. मात्र आता आगामी अर्थसंकल्पात याबाबत मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे. सरकारकडून यावर्षी सप्टेंबरपर्यंत 8वा वेतन आयोग लागू करण्याची प्रक्रिया पूर्ण होईल. हा आयोग केंद्रीय कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन, त्यांना मिळणारे अनुषंगिक लाभ आणि भत्ते यामध्ये सुधारणा, दुरुस्ती करण्याची शक्यता आहे. तर निवृत्ती वेतनधारकांना सुद्धा याचा लाभ होणार आहे. यापूर्वी कॅबिनेट सचिवांना मार्गदर्शन करताना काही मंत्र्यांनी देखील 8व्या वेतन आयोग तयार करण्याचे समर्थन केले आहे. देशात 7वा वेतन आयोग 1 जानेवारी 2016 रोजी लागू करण्यात आलेला होता. कर्मचारी संघटना आता 8व्या वेतन आयोग लागू करण्याची मागणी करत आहे. मात्र आता त्याविषयीचे चित्र येत्या 23 जुलै रोजी अर्थसंकल्पात स्पष्ट होणार आहे. त्यामुळे आता देशभरातील 1 कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना 8व्या वेतन आयोगानुसार वेतन आणि निवृत्ती वेतनात बदल होण्याची अपेक्षा आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.